नाव इथे घेणार नाही पण आज इथे व्यासपीठावर उपस्थित सगळेच ज्येष्ठ तसंच माझ्या समोरही उपस्थित सगळेच महिला भगिनी ज्येष्ठ आणि माझे युवक बंधू आणि भगिनी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांनाच माझ्याकडनं मनापासून खूप नमस्कार आणि आज या सभेच्या निमित्ताने ज्या आपण आमच्या सगळ्यांचं इथे स्वागत केलं त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार आज मी आदरणीय वळसे पाटील साहेबांची प्रतिनिधी म्हणून इथे आलेली आहे आणि आजकाल मी जिथेही चालली आहे त्यांची प्रतिनिधी म्हणून पहिला एक मिनिट मी त्यांचं हेल्थ बुलेटिन सगळ्यांना सांगते तर आपल्या सगळ्यांच्याच प्रेम आणि आशीर्वादाने साहेबांची प्रकृती एकदम उत्तम आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल एखादा फ्रॅक्चर जेव्हा होतं तर त्याला दुरुस्त व्हायला साधारण किती वेळ लागतो तर हे पण त्यांचं जे दोन दोन ठिकाणी जे त्यांचं फ्रॅक्चर झालं ते दुरुस्त व्हायला सहा ते आठ आठवडे लागतील पण त्याची प्रकृती एकदम उत्तम आहे ते हॉस्पिटलमध्ये बसूनही आपल्या प्रत्येक हालचालीवरती त्यांचं बारीक लक्ष आहे प्रत्येक गावां वाड्या वस्तींमध्ये काय चाललं आहे ती सगळी बातमी आमच्या पहिले त्यांच्याकडे पोचते आज या सभेला कोण उपस्थित आहे कोण उपस्थित नाही आहे कोणाची उपस्थिती खटकली कोणाची जी अपेक्षित होती आणि नव्हती ते सगळे डिटेल मी तुम्हाला सांगू शकते आज त्यांना आत्ता या क्षणाला तिकडे आहे तर हेच एक मला आश्वासन द्यायचं आहे तुम्हाला त्यांची मुलगी म्हणून की त्यांची प्रकृती चांगली आहे ते नीट सगळं मेडिकल ट्रीटमेंट घेऊन इथे लवकरच परत येणार आणि आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पडायसाठी ते अतिशय उत्सुक आहे आज मी त्यांचा एक संदेश घेऊन आपल्याकडे आली आहे आणि ते म्हणजे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा येत्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला मोठ्या मतातीथ्याने विजय करायचा आहे आणि मी आशा करेन की आपण त्यांच्या या संदेशावरती विश्वास दाखवून दादांना मतदान करणार तर मी दादांच्या कर्तृत्वाबद्दल बोलणारी फार लहान होते ना मी बयानी तेवढी मोठी ना कर्तृत्वानी तेवढी मोठी तर मी जास्त काही बोलणं ते छोटं तोंड मोठा खास अशी गोष्ट होईल पण मला जेवढं समजतं तेवढं मी सरळ सरळ तुम्हाला एवढंच सांगते की आपल्याला असा उमेदवार पाहिजे जो संकटीच्या काळे आपल्या पाठीशी उभा राहील मला तर एवढंच समजतं की जर मी मतदार म्हणून एखाद्या व्यक्तीला मतदान करत आहे तर मला अशा व्यक्तीला मतदान द्यायचं आहे की मी रात्री बारा वाजता असो तर सकाळी पहाटे पाच वाजता असो तर अडचणीच्या कोणत्याही काळात मी त्याला फोन करू शकतो त्याच्यापर्यंत पोचू शकते आणि माझ्या समस्येचा त्याच्यातला काहीतरी मार्ग काढायची क्षमता ते ठेवतील आणि आपल्या पाठीशी नेहमीच उभे राहतील तर मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण गेल्या इतक्या अनेक वर्षांपासनं दादांचंही काम आपल्या भागात बघितलेला आहे आपल्या तालुक्यात आपल्या लोकसभा मतदार संघात विविध जेवढे पण आपले संस्था आहेत त्याच्यात त्यांचं काम पाहिलंय त्यांच्या स्वतःच्या बिजनेस मध्ये त्यांचा काम पाहिलंय आपल्या तालुक्यात त्यांनी इतकी उत्कृष्ट इंग्लिश मीडियमची शाळा एमबीए कॉलेज क्रिकेट स्टेडियम सुद्धा तिथे बांधलेलं आहे या सगळ्या गोष्टी अजिबात सोप्या नाही आहे एका ग्रामीण भागात तिथे असं शहरीकरण करून कुठे सी एस आर फंड आणणं कुठे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आणणं या सगळ्या ज्या पण सगळ्या गोष्टी समीकरण आणणं एखादी गोष्ट तिकडे निर्माण करणं ही कुठलीच हलकी गोष्ट नाही आहे आणि हे सगळ्यांना किंवा कोणालाही जमेल ही अशी गोष्ट नाही आहे आपण आदरणीय वळसे पाटील साहेबांची कामगिरी सुद्धा बघितली आहे गेल्या तीस वर्षांमध्ये मला काय त्यांच्या कामाचं इथे आढावा घ्यायचा नाही ना त्याचा पुरावा तुम्हाला द्यायचा माझ्यापेक्षा साहेब तुम्हाला जास्त माहिती आहे मी जेव्हा या जगात नव्हती तेव्हापासून तुम्हाला माहिती आहे कसं काम आहे आपल्या गावातही त्यांनी गेल्या एक कोटी बासष्ट लाख एवढा निधी विकास कामांमध्ये आणलेला आहे आणि मला थोडासा अभिमान याचाही होतोय की आपण खूप मोठ्या विश्वासाने जेव्हा मी इथे आलेले गणपतीच्या कार्यक्रमांना आणि नवरात्रीच्या कार्यक्रमाना त्या तीन मागण्या केल्या होत्या आणि तेव्हा मी आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता की हे काम मी साहेबांपर्यंत पोहोचवणार आणि करून दाखवणार आणि आज मला तुम्हाला सांगताना फार आनंद होतोय की ह्या तीन गोष्टी ज्या आपली आपण जी मागणी केली होती ह्या तिन्ही गोष्टी मंजूर झालेल्या याचा निधी आपल्याला भेटला आहे त्यातलं पहिलं म्हणजे हिराळ बस्ती ठाकूर बस्तीचा रस्ता मग सावता महाराज सभागृह त्याचे त्याचं पण जे डेव्हलपमेंट करायचं त्याच्यासाठी आपण निधी मागितलेला होता आणि पाटील गाडीचा रस्ता जो खूप खराब कंडिशन मध्ये होता तिकडे तिकडची तीगर जी लहान मुलं आणि खरं तर महिला भगिनी होत्या त्यांचा हा त्यांची ही रिक्वेस्ट होती की तो रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे या तिन्ही गोष्टी आपल्या ज्या पण मागण्या आपण आमच्यापर्यंत पोहोचवल्या आम्ही नेहमीच ते पूर्ण करायचा प्रयत्न करतो आदरणीय वळसे पाटील तो साहेबांसारखा गंभीर गंभीर नेता आपल्या पाठीशी जेव्हा उभा असतो तेव्हा आपल्याला तो तोंडाचा नुसतं तो शब्द काढायचा असतो आणि ती गोष्ट आपल्यासाठी होते त्याचप्रमाणे आदरणीय वीस वर्ष आपण बघितलेलं आहे तालुक्यात आणि म्हणून मला असं वाटतं जेव्हा एक अडचणीची काळ येते आपण करोना काळात बघितलं की स्वतःच्या वयाचा स्वतःच्या तब्येतीचा विचार न करत दादा कसे इथे सगळ्या लोकांसाठी नेहमी उपलब्ध होते मला एक जेव्हा एक वाईट प्रसंग आपल्यावर येतो घरात येतो आपण कुठे जातो मार्ग शोधायला जो थोर व्यक्ती असतो थो, जो ज्येष्ठ व्यक्ती असतो ज्याला अनुभव असतो एखादी कठीण परिस्थिती कशी हाताळायची आपण त्याच्यापाशी जातो कारण फक्त त्याला माहित असतं आपण त्या कठीण प्रसंगातून बाहेर कसं यायचं आपल्या तालुक्यातही वर... आपण बघितलं आदरणीय आपल्या तालुक्यातही आपण बघितलं आदन्य वळसे पाटील साहेब बेंडे नाना आणि देवेंद्र शाह साहेबांनी प्रकारची इकडे आपल्या कॉलेजवरती एक हॉस्पिटल एका रात्रीत न उभारलं होत दादांनी किती लोकांसाठी रेमडेसिवीर असेल औषध असेल हॉस्पिटल बेड असेल काय नाही इथे उभारून दिलं मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की अडचणीच्या काळात आपल्याला अशी लोकांची गरज असते जे आपल्या पाठीशी उभी राहतील आणि आपल्याला मार्ग दाखवतील दिशा दाखवतील आपल्याला आपण साहजिक आहे नाविन्य आपल्याला आयुष्यात कुठे प्रत्येकच गोष्टींमध्ये हवं असतं आणि म्हणून आपण आजूबाजूला बघतो नवीन लोकांना संधी देतो आणि इतर गोष्टींनी पण आपण आकर्षित होऊन आपण बरेच वेळा लोकांना संधी देतो पण मला एक कळतं की जो अनुभव जे करू शकतं जे एखादा तज्ज्ञ व्यक्ती करू शकतो ते कोणीच नवीन व्यक्ती लवकर करणं ते त्याच्यासाठी शक्य नाही आपल्याला आज याचा अनुभव आलेला आहे आणि त्यामुळे माझी साहेबांकडनं आपल्या सगळ्यांनाच ही विनंती राहील की आदरणीय दादांना आपण या येत्या लोकसभा लोकसभा इलेक्शनमध्ये मोठ्या मतांनी निवडून आणायचं आहे आणि आपली साथ त्यांना इथे द्यायची आहे आदरणीय वळसे पाटील साहेबांचे जेवढेही कार्यकर्ते असतील त्यांच्यावर प्रेम करणारी लोक असतील तुम्हाला सगळ्यांना मी साहेबांचा हा शुभ संदेश पाठवती आहे आज आणि लवकरच साहेब आपल्यासोबत इथे असणार आहे अजून दोन ते तीन आठवड्यानंतर मला वाटतं ते व्हिलचेअर मध्ये बसून इथपर्यंत परिस्थिती होईल आणि त्यांना काय झालं त्याच्यात फार काय रहस्य आहे नाही जसं मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं फ्रॅक्चर लहान मुलांनाही होतो कोणा सगळ्यांनाच होतो आपल्याला माहिती आहे की त्याची सिविरिटी किंवा के ग्रॅव्हिटी केवढी असते तर खूप काही चिंता करण्याची गोष्ट नाही आहे साहेब एकदम ठीक आहे आणि आपल्या आणि आशीर्वादानी लवकरच ते आपल्या सगळ्यांमध्ये इथे असते आपल्या सगळ्यांची परत एकदम मनापासून धन्यवाद देते मला आज इथे बोलायची संधी दिली त्यासाठी धन्यवाद देते आणि इथे उपस्थित सगळेच ज्येष्ठ सगळ्यांना माझं मनापासून खूप नमस्कार